श्रावण मासानिमित्त संपूर्ण देशभरासह महाराष्ट्रामध्ये महादेवाच्या मंदिरात शिवभक्तांची मोठी गर्दी बघावयास मिळते. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथील पशुपती महादेव मंदिरातही श्रावण महिन्यानिमित्त शिवभक्ताची मोठी गर्दी दिसून आली. महिन्याभरात श्रावण मासानिमित्त या मंदिरामध्ये जप अनुष्ठान, पूजा अर्चा, होम हवन, भंडारे आदी धार्मिक कार्यक्रम झाले. परमेश्वर महाराज गाडे यांच्या संकल्पनेतून तीर्थपुरी येथील पशुपती महादेव मंदिरात श्रावण मासानिमित्त अकरा लाख अकरा हजार शिवपंचाक्षरी मंत्र जप अनुष्ठान, लिंगाष्टक अनुष्ठान, लहान मुलांना आध्यात्मिक मंत्रपठण व दर सोमवारी महाप्रसाद आदीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिनाभरात पशुपती मंदिरात शिवभक्तांची मोठी गर्दी दिसून आली. यावेळी भाविक भक्तांनी शिवलिंग व नंदी यांची चांगल्या पद्धतीने दररोज वेगवेगळे फुले आदींनी सजावट केल्याचं दिसून आलंय.
ओम नमः शिवाय स्वाहा. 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 ओम नमः
ओम नमः शिवाय स्वाहा. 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 ओम नमः शिवाय स्वाहा.
ओम नमः शिवाय स्वाहा. ओम नमः शिवाय स्वाहा. ओम नमः शिवाय स्वाहा. ओम नमः शिवाय स्वाहा. ओम नमः शिवाय स्वाहा. ओम नमः शिवाय स्वाहा. ओम नमः शिवाय स्वाहा. ओम नमः शिवाय स्वाहा. ओम नमः शिवाय स्वाहा. ओम नमः शिवाय स्वाहा. नमः शिवाय स्वाहा. ओम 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 नमः शिवाय स्वाहा. ओम.